महाशिवरात्रीनिमित्त बदलापुरातल्या नवीन वडवलीतील शिवमंदिरात भाविकांनी रात्रीपासूनच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सामाजिक कार्यकर्ते तुकाराम म्हात्रे यांनी या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केली आहे. दिवसभरात जवळपास 20 हजाराहून अधिक भाविकांना या प्रसादाचा लाभ मिळणार आहे. बदलापूरच्या नवीन वडवलीतील शिवमंदिर हे तमाम बदलापूरकरांचं श्रद्धास्थान आहे. इथल्या तलावाचं सुशोभीकरण करण्यात आल्यामुळे इथे कायम पर्यटकांची गर्दी असते. महाशिवरात्रीच्या दिवशी या परिसराला अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे आणि सामाजिक कार्यकर्ते तुकाराम म्हात्रे यांच्या माध्यमातून मंगळवारपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवारी या ठिकाणी 4,500 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, तर आजच्या दिवशी 20,000 भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. बारकू म्हात्रे आणि केशव म्हात्रे यांच्या स्मरणार्थ भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. मध्यरात्रीपर्यंत इथं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतील, अशी माहिती आयोजक तुकाराम म्हात्रे यांनी दिली आहे.
संपूर्ण देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. नवीन वडवली बदलापूरमधल्या तलावाजवळ जे महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. भाविक रात्रीपासून इथं गर्दी करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शिवसेना प्रभाग क्रमांक 1 शाखेच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 20,000 भाविक या महाप्रसादाचा लाभ घेणार आहेत. आयोजक तुकाराम म्हात्रे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात कशा प्रकारचं नियोजन आहे.
नमस्कार. सर्वात प्रथम सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मयूरजी, काल या ठिकाणी शिवरात्रीच्या एक दिवस पहिला ना पूजा असते, सत्यनारायणची पूजा. तर काल जवळजवळ 4-4.5 हजार लोक महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आज अंदाजे 20,000च्या वरतीच लोक या ठिकाणी येतील असा प्रत्येक वर्षीचा अनुभव आहे आम्हाला. आज आम्ही प्रसाद आयोजन केलेलं आहे, जे उपासासाठी जे लोकांना या ठिकाणी अशा पद्धतीचं नियोजन आहे की उन्हात जरी लोकं आली तर त्यांना सरबत, पाणी, प्रसाद आणि खाली कार्पेट टाकलं आहे जेणेकरून लोकांचे पाय भाजू नये म्हणून इथं एक चांगल्या पद्धतीने आम्ही लोकांची सोय केलेली आहे आणि हजारो भाविक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन आणि प्रसादही घेऊन जातात, त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो.
या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं कोणत्या कोणत्या आयोजन करण्यात आलं आहे?
बघा, या ठिकाणी एक होम हवन चालू आहे जे आत्तापासून म्हणजे सकाळपासून चालू झालेलं आहे. रात्री 12 वाजता मंदिर खोललं गेलं, त्यानंतर पूजा चालू झाली, त्यानंतर लोकांची आवक जावक चालू झाली आणि मग त्यानंतर होम हवन चालू झालेलं आहे. आता हे होम हवन संध्याकाळपर्यंत कंटिन्यू चालू राहणार आहे. एक धार्मिक विधी म्हणून एक नवचमेंडी होम असतो तसा एक हवन चालू आहे या ठिकाणी.
तुकारामजी, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्ही या ठिकाणी आधी आलेलो होतो, म्हणजे एक साधारण एक 10-15 वर्षापूर्वी, तर या तलावाचं स्वरूप आम्ही पाहिलेलं होतं आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेतलात, तलाव स्वच्छ केलात. या मंदिराला ते एक आगळं वेगळं स्वरूप आलेलं आहे. तुम्ही काय लोकांना आव्हान कराल या निमित्ताने?
मयुरेशजी, बघा, त्याचाच एक करिश्मा आहे. त्या देवानी मला शक्ती दिली या तलावाचं गाल काढण्यासाठी आणि 2018-19ला हे तलाव गालमुक्त केलं. तुम्हाला ह्या मंदिराची खासियत सांगायचं, हे जागृत देवस्थान आहे. या तलावामध्ये शंकराची पिंड सापडली शिवकालीन त्यावेळेसची आणि ती 1947ला 87ला आमच्या ग्रामस्थ मंगलदादा म्हात्रे यांनी आणि अर्जुन म्हात्रे या दोघांनी हे मंदिर उभारलं या ठिकाणी आणि ती शिवकालीन पिंड अर्ध होती म्हणून तिला विसर्जित करून हे मंदिर स्थापन केलं या ठिकाणी.
नक्कीच एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी तुकाराम म्हात्रे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेला आहे. आपण पाहिलं असेल, इथला तलाव जो आहे तो स्वच्छ केला, त्याचबरोबर मंदिराचं सुशोभीकरण केलं. आज मोठ्या संख्येनं भाविक इथं येताना पाहायला मिळतात आणि ही गर्दी जी आहे ही आपल्याला रात्री उशिरापर्यंत इथं पाहायला मिळणार आहे. मयुरेश कडव, Ekmat news, Badlapur.
12-1 वाजेपर्यंत.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.